ladki bahin yojana या योजनेच्या विषयी बघा, एप्रिलचा हप्ता अजूनही आपल्या खात्यावर वितरित झालेला नाही, म्हणजेच कोणत्याही लाडक्या बहिणीला अजून पण एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचा लाभ मिळालेला नाही आहे. आणि विशेषतः करून बघायला आपण आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की महिना हा एप्रिलचा महिना जवळपास संपत आलेला आहे. आज अठ्ठावीस एप्रिल आहे आणि आज सोमवार हा दिवस आहे, तरी देखील आज देखील बऱ्याचशा लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला असेल की वितरण सुरू झाले का, पैसे कुणाला मिळालेत का, एखाद्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेत का? तर त्याचं उत्तर आहे साफसाफ नाही, अजूनही वितरण सुरू झालेले नाही, कुणालाही पैसे आलेले नाहीत. मग एक्झॅक्टली महिना संपत आला, मग कधी वितरण होणार आहे? त्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट इथे सांगू इच्छितो की आपण फेब्रुवारीचा महिना आठवा, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये पण असंच झालेलं आहे की फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आपल्याला असं वाटलं की आता भेटेल, नंतर भेटेल, आणि शेवटी महिना संपत संपत पण आला होता, पण मात्र वितरण झालं होतं. आणि मग त्यानंतर पुढे मार्चच्या महिन्याचं पण वितरण लगेचच करण्यात आलं होतं, म्हणजे खूप त्याला असं मी म्हणेल की एक सात आठ दहा दिवसाचाच गॅप, आणि त्यानंतर परत मार्चचे पैसे, कारण की तीन हजार त्यावेळेस एकत्रित मिळणार होते. तर त्याचप्रमाणे यावेळेसच्या या एप्रिलच्या महिन्याच्या म्हणजे खास करून दहाव्या हप्त्याचे पैसे हे ऑब्व्हियसली लेट होत आहेत हे सर्वांना माहिती आहे, आणि त्यासाठीच आपल्याला सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून दाद माग लागते. तुमच्यासाठी सरकारला मी विनंती करत असतो आणि या योजनेचा आवाज उठवत असतो सरकारपर्यंत, कारण की या योजनेच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह वातावरण होऊ द्यायचं नाही आणि लोकशाही मार्गाने सरकारला आपल्याला आपला जो आहे हक्क मागायचा आहे तो म्हणजे ladki bahin योजनेचा हप्ता, ladki bahin योजनेचा लाभ, आणि ते आम्ही तुमच्या बाजूने करत आहोत. आणि फक्त असं नाही की मी एकलाच, बाकी पण जे काही इतर जे काही बंधू आहेत, इतर जे काही या योजनेच्या संदर्भात किंवा इतर योजनेच्या संदर्भात जे आहे शासनाला लोकशाही मार्गाने जे आहे न्याय मागतात, लाडक्या बहिणींच्या बाजूने बोलतात, लाभार्थ्यांच्या बाजूने बोलतात, हे सर्व मुख्य मुद्द्याकडे येतो आहेत. बघा, एप्रिलच्या हप्त्याचं वितरण हे खरं तर या हप्त्यामध्ये बरेचसे काही असे मुहूर्त होते, त्या मुहूर्ताला सरकार करू शकत होतं, परंतु एक गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे की सरकारला आयकर विभागाकडनं जो काही डेटा प्राप्त झाला का नाही यावर स्पष्टीकरण आलं नव्हतं. दोन महिन्यापासून दोन महिन्यापासून सरकारने लेटर लिहिलं होतं कुणाला, आयकर विभागाला. त्यांच्याकडनं डेटा प्राप्त झाल्याच्या नंतर आर्थिक निकषावर पडताळणी होणे अजून बाकी होती आणि त्या अर्थाने जर का पडताळणी व्हायला सुरुवात झाली असेल मध्ये तर त्यामुळे पण थोडा वितरणाला लेट होतो. आणि त्याहीपेक्षा दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या देशामध्ये असलेली निर्माण झालेली परिस्थिती, परंतु याच्यामुळे तुमचा हप्ता मिळणार नाही, यामुळे हप्ता खूपच पुढे जाणार असं मात्र अजिबात घडणार नाही, हे मी तुम्हाला सांगायलो आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची तुम्ही याबद्दल चिंता करू नका. राहिला मुद्दा की बघा, आपण तर या योजनेच्या संदर्भात तर सरकारला विनंती करायलाच आहोत, सरकारला की लाडक्या बहिणीचा लवकरात लवकर हप्ता द्यावा या संदर्भात आपण विनंती करतो आणि त्यांचा आवाज आपण सरकारपर्यंत पोहोचवण्याचं तर काम करतोच. पण एक महत्त्वाची गोष्ट की मग एप्रिलचा हप्ता असा असून पण का मिळत नाही, तर आता फक्त दोन दिवस उरलेले आहेत. आणि राज्याच्या महिला बालकल्याण बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी यापूर्वी सांगितलेले की महिन्याचा लाभ आम्ही त्या महिना संपायच्या अगोदरच देणार आहोत, आणि हे विधान त्यांनी पुण्यामध्ये असताना केलं होतं, म्हणजे एक आठवड्याभरापूर्वी, आणि त्यावेळेस आपल्या या एप्रिलच्या हप्त्याचं वितरण अजून झालेलं नव्हतं. म्हणजेच ते विधान जे आहे एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात होतं की महिना संपायच्या अगोदरच आम्ही तुमच्या खात्यावर म्हणजे ladki bahin योजनेचे लाभार्थींना जे आहे त्यांचे त्यांना पैसे किंवा लाभ त्यांना वितरित करणार आहोत. पण बघा नेहमीप्रमाणे आतापर्यंत नऊ हप्त्यांचं एकूण वितरण झालेलं आहे. नऊ हप्त्यामध्ये पण अशाच प्रकारची परिस्थिती आपण अनुभवलेली आहे, भेटेल न भेटेल, भेटेल का भेटेल का नाही भेटणार का, पण मात्र भेटलेले होते. त्याचप्रमाणे सरकार हे यावेळेस पण तुम्हाला पैसे देणार आहे, याबद्दल कोणीही कसल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. पण आता शेवटचे दोन दिवस म्हणजे आज अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस तारीख संपली, आज वितरण झालेलं नाही, कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणालाच झालेलं लक्षात ठेवा. त्यानंतर एकोणतीस आणि तीस, एकोणतीस आणि तीस म्हणजे फक्त दोन दिवस राहिलेले आहेत, एकोणतीस आणि तीस. आता तीस या तारखेला अक्षय तृतीया आहे. तीस या तारखेला जे आहे खूप महत्त्वाचं एक त्याला आपण म्हणूयात की एक मुहूर्त आहे अक्षय तृतीयाचा. आणि या तारखेला आपल्या या चॅनलवर बऱ्याचशा दिवसापासून म्हणजे एक मी म्हणेल की पंधरा वीस दिवसापासून मी सांगायला तुम्हाला की तीस तारीख तीस तारीख तीस तारीख, परंतु तुम्हीही थोडं समजून घेण्याचं जे आहे यामध्ये जरा गोष्टी दाखवा की काय की सध्या देशाची परिस्थिती काय आहे. त्यामुळे इकडं तिकडं थोडा एक दोन चार दिवस मागे पुढे जर का डेट झाल्या किंवा मागे पुढे एक दोन दिवस जर मागे पुढे गेले तर त्यांनी काय तितकासा फरक पडणार नाही आहे आणि तसा पडायलाही नाही पाहिजे. कोणीही त्याबद्दल नकारात्मक जे आहे कमेंट्स करण्याचं किंवा कुठल्याही पद्धतीने बोलण्याची गरज नाही. या व्हिडिओच्या खाली तुम्हाला काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.